श्री गुरुभ्यो नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. ॐ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार, मी रवींद्र अनगळ गुरुजी आपल्या पूजा अर्चा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. सज्जन हो, मागच्याच एपिसोडमध्ये आपण आरोग्यवान भव या मालिकेमध्ये पहिला भाग केला आणि यामध्ये विविध रोगनिवारणासाठी काय काय तोडगे आहेत, काय काय मंत्र आहेत हे आपण आपण पाहिलं. ज्या वेळेला आपण सभोवताली फिरतो त्यावेळेला घरामध्ये गृहिणी हा मुख्य घराचा हा आधारस्तंभ आहे असं जर म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. कारण म्हणतात की गृहिणी ही घराचं स्वर्गाचं स्वर्ग करू शकते, स्वर्गाचा नंदनवन पण करू शकते, पण तिने जर आपल्या गृहिणींचे आचार विचार योग्य ठेवले नाही तर त्या घराचा नरकसुद्धा होऊ शकतो. त्यामुळं या गृहिणींवरती आज आपण काय काय गृहिणींचे अलंकार, महत्त्वाच्या स्त्रियांचे अलंकाराशी काय काय आरोग्याशी संदर्भ आहे ते आपण आज आपण पाहणार आहोत. आपण पाहिलं की आत्ताच्या काळामध्ये कोणी महिला बांगडा घालत नाही, कुंकू लावत नाही, हळदी कुंकू बाजूलाच राहिलं, टिकलीसुद्धा लावत नाहीत, फॅशन झाली म्हणे, आमचा मेकअप बिघडतो, जोडव्या घालत नाहीत. तर शास्त्रकारांनी, ऋषीमुनींनी काहीतरी आरोग्याचा विचार करूनच हे अलंकार हे दागिने निर्माण केले असतील. तर ह्याचा आपल्या अलंकाराशी काय संदर्भ आहे, काय संबंध आहे हे समजवण्यासाठी आज आपल्याबरोबर सौभाग्यवती अर्पिता शिरोळकर आलेल्या आहेत. त्यांची ओळख द्यायची म्हटली तर त्यांनी विविध धर्मशास्त्रांचा अभ्यास केलेला आहे. महत्त्वाचे म्हणजे भारतीय संस्कृती प्रतिष्ठान कोलकाता इथून रामायण आणि महाभारत यांचा चांगला अभ्यास त्यांनी केलेला आहे, भगवद्गीतेचा अभ्यास केलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्त्रियांचे अलंकार हे आप स्त्रियांचे आरोग्य कशा प्रकारे चांगले ठेवू शकतात ह्या प्रकारे त्यांचा चांगला अभ्यास आहे. तर ते आज आपल्याला मार्गदर्शन करतील.
मी तुम्हाला असा पहिला प्रश्न विचारतो की आपण स्त्रियांच्या अलंकारामध्ये सर्वात सुरुवात आपण हळदी कुंकूपासून करूया. तर हळदी कुंकू लावण्याची काय आवश्यकता आहे?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे गुरुजी. तुम्ही जसं विचारलं की हळद कुंकू का लावावं, एक तर हळद कुंकू हा प्रत्येक सौभाग्यवतीचा एक लेणं असतं, हे तर आपण कितीतरी आपल्या पिढ्या हे ऐकत आलेलो आहोत आजपर्यंत.
बरोबर आहे, बरोबर. अगदी बरोबर. हो.
पण आपण ही एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, हळद कुंकू ही बाईला लग्न झाल्यावर मिळालेली गोष्ट नाही आहे, ही एका हिंदू मुलीला आपल्या जन्मापासून मिळालेली गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
आपण जेव्हा ॲज अ मुलगी एखाद्या घरात जन्म घेतो, हिंदू घरात, तेव्हा हळद कुंकू हे तिच्या आयडेंटिटीशी रिलेटेड होतं की ही हिंदू घरातली आहे.
हम्म. हम्म.
आपण लहान असतानापासून टिकली, कुंकू किंवा गंध हा काहीतरी प्रकार लावला जायचा. आता तो प्रमाण कमी झालं आहे भरपूर, पण हे आधीपासून आलेलं आहे आपल्याबरोबर. पण आता हा प्रश्न आहे की का लावावे, का लावावं? आता मी ह्याच्यामागे कल्चरल रिझन म्हणा किंवा योग काही असेल त्याच्या मागे तर ते सांगते की आपण ऐकलेत आपले सात चक्र आहेत, तर आपला आज्ञाचक्र जो आहे तो आपल्या दोन आयब्रोजच्या मध्ये तो आज्ञाचक्र येतो.
हम्म.
तर आज्ञाचक्र ॲक्टिवेट राहण्यासाठी किंवा आज्ञाचक्राला एक प्रोटेक्शन देण्यासाठी आपण हळद कुंकू लावतो. आता हळद ठीक आहे, कुंकू का? कुंकू त्याच्यात काय आहे, त्याच्यात पण हळदच आहे आणि त्याच्यात आपण लिंबू मिक्स केलेला असतो, मग तो कुठेतरी कलर बदलतो, मग त्याचं कुंकू होतं.
हम्म. हम्म. किंवा काही ठिकाणी चुना घालतात.
हां हां चुना चुना घालतात, लिंबू घालतात.
हां. हम्म.
मग त्याच्यामुळे काय होतं, हळद ही अँटीसेप्टिक गोष्ट आहे, हे मेन आहे.
हम्म. हां.
आपण त्यात आधीच्या लोकांना कधीच आपण हे ऐकलेलं नाही आहे की मला ॲक्ने झाले किंवा माझ्या पिंपल्स जास्त आले, हे गोष्टी होत नव्हत्या.
हम्म.
कारण कुंकू हा आपण तेव्हा जो कुंकू लावायचो तो घरी बनवलेला प्युअर असायचा.
बरोबर.
आत्तासारखं आपलं विकत घ्यायची पद्धत नव्हती तेव्हा. तर ते आपण घरी बनवायचो, आपल्या आज्यांनी बनवलेलं, आयांनी बनवलेलं आपण लावायचो.
हम्म.
तर त्यामुळे काय व्हायचं, तुमचं ओव्हरऑल जे फेसचं काही प्रॉब्लेम असेल किंवा आपण तेव्हा कधी ऐकलं नाही की माझ्या इवन माझ्या आईला आजीला मी कधी बोलताना नाही ऐकलं की मला मायग्रेन आहे, माझं डोकं दुखतंय, हे कधीच मी ऐकलेलं नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि तेव्हा तरी फॅमिलीज मोठे होते, काम भरपूर असायचं, डोक्याला ताप पण भरपूर असायचा, पण हे कधीच नाही ऐकलं आपण.
नाही. हो. हम्म. हम्म.
का? कारण त्यांना एक आता आपण जे अँझायटी म्हणतो, आपल्याला दोघं लोकांच्यामध्ये अँझायटी येते आजकाल.
हम्म.
तेव्हा तर बारा बारा लोकं घरात असायची सहज, तेव्हा कधीच अँझायटी नव्हती आली या लोकांना.
हो.
तर का?
हम्म.
तर हे तुम्हाला काम ठेवायला मदत करतं.
हम्म.
म्हणजे हे जे तुम तुमच्यात जे स्ट्रेस लेवल आहे किंवा काम तुमच्यातलं जे स्ट्रेस आहे हे हां हे सगळं रिलीफ करतं ह्या गोष्टी.
ताण आहे. हां, बरोबर. रिलीफ करतो.
आणि अजून एक गोष्ट आहे, म्हणजे आपल्या ज्या आपण आज्ञाचक्र म्हणतो हे आपल्या कल्चरल भाषेमध्ये बोलतो, पण सायंटिफिकली बघायला गेलं तर आपलं जे पिट्युटरी ग्लँड आहे येऊ त्याचे सगळे नर्व्ज येऊन इथे कनेक्ट होतात.
हम्म.
त्यामुळं काय होतं, ह्या जागेला आपण मसाज कुठल्याही वेमध्ये नाही देऊ शकत.
हं.
पिट्युटरी ग्लँडचा मसाज कसाही नाही होऊ शकत, तो फक्त ह्या जागेला प्रेशर दिल्यामुळेच होतो.
बरं, बरोबर आहे.
आणि ह्या तुमच्या स्ट्रेस हार्मोन्सला वगैरे तो रिझन असतो.
हं.
तर त्यामुळं जेव्हा आधी, आता आपण गंध लावतो त्यामुळे त्याला मसाज वगैरे नाही मिळू शकत, पण आधीचे लोक जेव्हा मेण लावायचे किंवा तो गंध भरायचे, त्यात कुंकू भरायचे, तेव्हा काय व्हायचं, स्मॉल अमाऊंटमध्ये इथं प्रेशर अप्लाय व्हायचा.
हं. हां. हं. भरायचे. हं.
त्यामुळे ना त्याला एक पाच मिनिटाचा त्याला छान मसाज मिळायचा.
हं.
तो पूर्ण स्ट्रेस त्यांचा त्यामुळे निघून जायचा आणि त्यामुळे त्यांना काहीच प्रॉब्लेम होत नव्हते.
बरोबर आहे. हं.
आणि तो गंध दिवसभर राहायचा त्यांना, गंध कुंकू. आणि हे फक्त स्त्रिया, आपण म्हणतो की हळद कुंकू स्त्रिया लावतात, असं काहीच नाही आहे. आपण पुरुषांच्या बाबतीत सुद्धा त्यांना तिलक सांगतो, हां असं म्हणता.
तिलक तर लावलंच पाहिजे. आणि तिलक धारण केल्याशिवाय घराबाहेरच पडू नये असंही सांगितलेलं आहे.
हो,
हो.
मग तिलक तरी का? पुरुषांना पण स्ट्रेस असतो ना, कारण हा जर एखादा माणूस दिवसभर बाहेर राहतोय, बाहेरच्या गोष्टी बघतोय, तर त्यालाही स्ट्रेस आहे.
हं. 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 बरोबर आहे. हं.
मग त्याला म्हणून आपण अष्टगंध सांगतो किंवा तिलक सांगतो, चंदन सांगतो.
हं. बरोबर आहे. हां, हां.
ह्या आपलं म्हणजे हे असं नाही आहे की बाबा फक्त बायकांनीच करायचं आहे, नाही आहे, ही चुकीची समजूत आहे.
फक्त बायकांनीच लावायचं. हं. हां.
त्यामुळं ह्या गोष्टींमुळे आपल्या ज्या मेंटल मेंटली रिलेटेड गोष्टी आहेत, म्हणजे जे काही आज आपण आजकाल खूप ऐकतोय, जे आपल्याला माहिती आहे, कारण मुलं वीस वर्षाची नाही झाली त्यांना अँझायटी होतीये, का होतीये, मी नाही लावणार, आता टिकलीसुद्धा, मग कशालाच लावताय तुम्ही, नका लावू, तुम्ही कुंकू लावा.
हं. मानसिक ताण असतो. हां. हो. हं, हं. बरोबर, बरोबर.
तुम्हाला जर कुंकू लावायचं नाही आहे तर तुम्ही टिकलीसुद्धा नाही नका लावू.
नाही लावायचं. हां.
हा माझा पर्सनल ओपिनियन आहे.
हल्ली टिकलीही लावत नाही कोण. हं, हं.
हां, तर काही उपयोग नाही आहे त्या गोष्टींचा.
बरोबर आहे. हो. हं.
आणि अजून एक गोष्ट सांगते, तुम्ही आता हे बाजूला ठेवून जेव्हा आपण एका स्त्रीचा चेहरा बघतो तेव्हा जेव्हा आपण ते आपण चेहरा बघतो तेव्हा कुणीही बघणारा पुरुष असो किंवा स्त्री असे असेल तर पहिलं आपलं जे दृष्टी असते ती कुंकवावर जाते.
हं. हं.
हे ऑब्झर्व करू शकतो आपण.
बरोबर आहे. हो.
हे मी सुद्धा जर मी मिररमध्ये बघतीये, एका आरशात बघतीये, तर मी स्वतःला कुंकवाकडे माझं लक्ष जाईल.
कुंकवाकडे नजर जाते. हं. बरोबर आहे. हां.
जसं आपण कुंकवाचं पोझिशन बदलतो, आपली बघण्याची दृष्टी बदलते.
हं.
त्यामुळं पॉझिटिव्ह एनर्जी जी असते ती सुद्धा ही गोष्ट जास्त मॅटर करते की तुम्ही जेव्हा कुंकू लावता तेव्हा तुम्ही खूप पॉझिटिव्ह असता, स्वतःबद्दलही आणि दुसऱ्यांच्याबद्दलही.
हं. बरोबर आहे. हं, हं, हं.
कारण तुमच्यात एक ती आज्ञाचक्राला तुमच्या प्रोटेक्शन मिळाल्यामुळं कुणाची निगेटिव्ह दृष्टी तुमच्याकडे नाही येऊ शकत आणि तुमची पण दुसऱ्या लोकांच्याकडे बघायची दृष्टी पॉझिटिव्हच असणार आहे.
पॉझिटिव्हच असते.
मग हे बोथ जेव्हा तुम्ही दोन्हीकडून एक गोष्ट चांगली होतीये तर का नाही, असा माझा प्रश्न आहे की जर चांगलंच घडतंय तर आपण नक्कीच हे फॉलो करायला पाहिजे.
हं. हं. हं.
आता आपण सनातन धर्माबद्दल एवढं सगळं बोलतो, एवढं सगळं ऐकतोय, तर सनातन धर्म म्हणतंय की कुंकू लावा, तर कुंकू लावायला काहीच हरकत नाही आहे.
बरोबर आहे. काहीच नाही. हो.
आणि जर ह्याच्यात जर वाईट काहीच नाही होतंय, तुम्हाला पॉझिटिव्ह गोष्टीच घडतायत, तर नक्कीच करायला काही हरकत नाही आहे. तर हेच आहे ह्याचं सायंटिफिक रिझन.
त्याच्यानंतर बांगड्या का घालाव्यात? हल्ली काचेच्या बांगड्या, बी प्लॅस्टिकच्या बांगड्या, सोन्याच्या बांगड्या आहेत, कोणी बांगड्याच घालत नाही. तर बांगड्यांचा आणि आरोग्याचा काय संदर्भ आहे ते तुम्ही आम्हाला सांगा.
बांगड्या बांगड्यांचं तरी खूप खूपच गोष्टी आता बदलल्या आहेत. म्हणजे आधी
आणि काचेच्याच बांगड्या वापरायला जास्त प्राधान्य दिलं आहे.
हां, काचेच्या बांगड्यांना प्राधान्य दिले. तर बांगड्यांचं हे आहे की जे बांगड्या आपण घालतो, आपण बांगड्या हातामध्ये जिथं मनगट असतं आपलं तिथं घालतो, तर काय होतं या बांगड्यांमुळे आपले जे मेजर पल्स पॉईंट आहेत हे आपले इथे आहेत ऑलमोस्ट.
अच्छा.
आपले हार्ट, आपला हार्ट हा कनेक्टेड टू आपल्या बांगड्या आहेत. म्हणजे ज्या जे प्रेशर पॉईंट्स आहेत ज्यांना आपण असं हाताने दाबून जेवढं मसाज नाही देऊ शकत तेवढं ह्या बांगड्या मी काम करत असताना मला आपोआप देत आहेत.
बर. वा वा वा.
म्हणजे तुमचा हार्ट इथे खूप छान राहतोय. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ह्या सगळ्या असल्या प्रेशर पॉईंट्स आहेत. आता आपण सांधेदुखी खूप ऐकतो, जॉईंट पेन्स प्रत्येकाला आहेत.
हो.
तर ह्या मी काम करतीये पण मला एक बॅक साईडनी मला एक हा रोटेशनमध्ये फिरतोय, माझी बांगडी दिवसभर एका अँगलला नाही राहते, ही पूर्ण फिरतीये.
बरोबर.
तर ही का फिरतीये? कारण त्याचं काम आहे की ते प्रेशर देते सगळीकडून, आणि काचेची असल्यामुळे ती लाईट वेट पण आहे, मला जास्त काही एफर्ट्स पण नाही घ्यायला लागत आहे, तर ती आपोआप आपलं काम करते. आणि अजून एक गोष्ट आहे की आपली जी रिस्ट आहे म्हणजे आपली जी मनगट आहे ही आपली जी एनर्जी करंट असते आपल्या बॉडीमधली ही आउटवर्ड फ्लो होते इथे.
हां, बरोबर.
आता आपण खूप साऱ्या गोष्टी ऐकतो की आजकाल ना कार्डियाक अरेस्ट खूप होतोय.
बर.
कार्डियाक अरेस्ट आणि हार्ट अटॅकमधला डिफरन्स तरी आता प्रत्येकाला माहिती आहे.
हो. हां.
पण कार्डियाक अरेस्ट का होतो? जेव्हा तो करंट फ्लक्च्युएट होतो तेव्हा ते नॉर्मली होतं. तर हे बांगड्या घातल्यामुळे तुमचा जो आउटवर्ड फ्लो आहे एनर्जीचा तो ॲक्टिवेट राहतो, त्यामुळे तुमचे ते चान्सेस खूप कमी होतात.
बरोबर.
म्हणून तुम्हाला जर बांगडी घालायची आहे, ब भलेही मी असं नाही म्हणणार की प्रत्येकाला काचेची बांगडी घालणं पॉसिबल होईल असं नाही आहे, पण ॲटलिस्ट तुम्ही गोल्डची घाला, सिल्वरची घाला किंवा एखादं कडं घाला, that is also okay.
बरोबर. हां.
कारण आपण पुरुषांनासुद्धा कडं घालताना बघतोय आजकाल, पुरुष पण एका हातात कडं घातलं तर that is also well and good.
हो, आहे.
त्यामुळं जेव्हा आपल्या हार्ट हार्टवर आपलं प्रेम आहे तर बांगड्यांवर प्रेम करा, हे माझं मेसेज कन्वे करेल मी. आणि आपलं जे रिस्ट पेन होईल किंवा आपण हाताचे खूप सारे कामं करतो. आता आपण ऐकलं आहे की जो काही हाताचे जे विकार असतात, कारण बायका दिवसभर हाताने काम करतात, जर तुमचा तो बांगड्या घातलेल्या असतील तर त्यांना हां हां त्यामुळं त्यांना तो चांगला मसाज मिळतो, त्यामुळं ते होतं.
ते पहिला असे वाटायचे वगैरे. हां. हां.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे कशी असते, ह्यांचं फ्रिक्शन होतं. आता मी जर हलवतीये हात तर हा आवाज करतोय, ह्या आवाजांचं खूप महत्त्व आहे.
काय महत्त्व आहे?
काचेच्या बांगड्या का? तर काचेच्या बांगड्या आवाज खूप करतात.
बर. हां हां.
तर ह्या आवाज करतात ना, ह्या माझ्या घरातल्या, आता आपण चायनीज फँगशुईमध्ये पण आपण बघतो की घरात जर पॉझिटिव्ह आवाज असेल तर निगेटिव्ह एनर्जी येत नाही.
येत नाही, बरोबर आहे.
अहो चायनीज फँगशुई आत्ता आली आहे, आपले सनातनी आधीच सांगून गेले तुम्ही घरात बांगड्या घाला आणि फिरवा हात, कशाला येईल एनर्जी तुमची, कुठलीही निगेटिव्ह एनर्जी घरी नाही येणार.
वा वाव. निगेटिव्ह.
कारण ह्या आवाजाने ऐकणाऱ्याला आणि ज्यांनी घातलंय त्याला दोघांनाही हे माहिती आहे की हे पॉझिटिव्ह आहे आणि हे खूप असा मधुर आवाज आहे. त्यामुळं जे म्युझिकल थेरपी आपण म्हणतो ही आपले बांगड्या करत आहे आपली घरात कामं. त्यामुळं हे म्हणजे तुम्हाला दोन्ही ह्याच्यानी साधतंय. तर ज्यांना पॉसिबल असेल त्यांनी, म्हणजे मी म्हणणार नाही की तुम्ही हातभर बांगड्या घाला, जर पॉसिबल असेल तर दोन ते तीन तरी तुम्ही घालूच शकता, तेवढ्यानी तुम्हाला फरक जाणवेल आणि तुम्ही वाढवाल. तर त्यामुळं मला असं वाटतं की जर हार्टच्या रिलेटेड गोष्टी आपल्याला कंट्रोलमध्ये आणायच्या आहेत, आपलं हार्ट हेल्थ आपल्याला चांगलं ठेवायचं आहे, तर बांगड्या नक्कीच घालाव्यात.
स्त्रियांच्या पायामध्ये बोट पायाच्या बोटामध्ये जोडवे घालतात, तर जोडव्यांचा आणि आपल्या आरोग्याचा काय सं संबंध आहे आणि जोडवे ही लग्नानंतरच का घालतात ते आम्हाला सांगा.
जोडवी जोडवी एक म्हणजे काय म्हणेल, सौभाग्यवतीचं अजून एक लेणं जे जोडवी आहे, जी आपल्याला लग्नात घातली जाते. असं असं आत्ताच्या काळात खूप मी बघते की लग्नानंतरही खूप साऱ्या महिला त्या नाही घालत. आता तो त्यांचा पर्सनल ओपिनियन काहीही असू शकतं त्याच्यामागे, पण जोडवीचं महत्त्व हे आहे की जोडवी जी आहे ती तुमच्या ब्लड सर्क्युलेशनला खूप हेल्पफुल आहे. कारण एक तर तुमचं जे युटरस आहे, गर्भ गर्भाशय आहे जो तुमचा, त्याच्याशी ह्या जोडवीचं कनेक्शन आहे.
अच्छा, हां हां. अच्छा.
तुमच्या गर्भाशयाला प्रोटेक्ट करायचं जे काम आहे ते ही जोडवी करते.
ब ओ.
आणि ही पायातच का? कारण एकतर त्याचा प्रेशर पॉईंट आहे, ॲक्युप्रेशर पॉईंट आहे, ते झालं.
हां.
आणि दुसरी गोष्ट, ही तुम्हाला भूमितत्वाशी कनेक्ट करते.
वाह.
म्हणजे जो सिल्वर आपण फक्त पायात चांदी घालतो, चांदी का? तर it's a good conductor. मग ही तुम्हाला पृथ्वीतत्वातून एनर्जी घेऊन ती तुमच्या बॉडीला प्रोव्हाइड करते.
हां.
त्यामुळं तुम्हाला ही कूलिंग सिस्टम पण आहे आणि तुमच्या युटरसला, तुमच्या गर्भाशयाला आपण खाण्यातून जे काही गोष्टी घेतो ती वेगळी गोष्ट आहे, पण जे प्रोटेक्शन द्यायला पाहिजे ती गोष्ट जी आहे ना ती फक्त ह्या जोडवीतून केली जाते. आणि आता हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण जोडवी लग्नातच का घालतो?
तर लग्नातच जोडवी घालायचं कारण हेच आहे की लग्नाच्या आधी आपल्याला कुठल्याही प्रकारच्या हार्मोनल इम्बॅलन्सचा प्रॉब्लेम होत नाही.
बर, हां.
तो जो होतो तो लग्नानंतर होतो, कारण तिथं तुमचं तुम्हाला मूल होईल, मग त्याच्यानंतर तुमचे काही हार्मोनल चेंजेस होतील त्या बाळाच्या बरोबर, त्यामुळं तिथून तुमच्या एका वेगळ्या जर्नीची सुरुवात होते.
हं. वा.
मग तिथून तुम्हाला हार्मोनल इम्बॅलन्सिंगचा प्रॉब्लेम सुरू होतो. मग हे जास्त वेळेला त्याच त्याच कारणाने होतं की तुमचा तो बॅलन्स ठेवायला तुम्हाला तुमची जोडवी मदत करते आणि ती पण सेम बांगड्यांच्यासारखी रोटेशनमध्ये काम करते, ती हलत असते थोडीफार, तर ती तुम्हाला सगळीकडून प्रेशर देते आणि तुमचं मेन्स्ट्रुअल सायकल जे आहे, तुमचे जे पाळीचे दिवस आहेत ते व्यवस्थित म व्यवस्थित जर तुम्हाला महि महिना टू महिना जर करेक्ट यायला पाहिजेत तर तुमची जोडवी त्याच्यासाठी तुम्हाला मदत करते आहे.
हं. हं, हं. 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 वा, वा.
म्हणजे ह्यात तुमचे काही गर्भाशयाच्या रिलेटेड कुठलीही गोष्ट असेल तर ती इम्बॅलन्स ती करू देत नाही.
हं, हं.
आणि तुमचं जे रिप्रोडक्टिव्ह सिस्टम आहे, म्हणजे तुम्हाला जर कुणाला, मी आजकाल खूप ऐकते की नॅचरल कन्सीव्ह नाही होते, तर का नाही होते? कारण तुम्हाला जीन्सवर नाही घालायची आहे जोडवी, हे कारण आहे तुमचं, तुम्ही देताय ही कारणं. तर मग तुम्ही जेव्हा ही कारणं देता तेव्हा तुम्हाला I V एफसारख्या गोष्टींना पैसे घालायला लागणार आहेत.
हं.
आधीच्या आधी आपण किती कितीतरी वर्ष खूप जणांना झाली नव्हती मुलं, पण आपण ही पण ऐकलोय की चाळीसाव्या वर्षी पन्नासाव्या वर्षीसुद्धा लोकांना कन्सीव्ह झालेले आहेत Without I V F.
हं. हं.
आता लग्न झालेल्या पाच वर्षानंतर आपण कपल्सना I V एफकडे जाताना बघतोय, कारण हेच रिझन आहे की तुमच्या गर्भाशयाला जे प्रोटेक्शन मिळायला पाहिजे, आपल्या ऋषीमुनींनी किंवा आपल्या ज्या काही आपल्या ग्रंथांमध्ये लिहून ठेवलेलं आहे, वेद उपनिषदमध्ये लिहून ठेवलेलं आहे, ते खूप सारासार विचार करून लिहिलेलं आहे.
हं. हं. हो.
कुठलीही गोष्ट अब्रप्टली लिहिलेली नाही आहे किंवा त्याचा अभ्यास न करता लिहिलेली गोष्ट नाही आहे.
अभ्यास आणि संशोधन करून लिहिलेलं आहे.
हां, खूप संशोधन. आपल्याला काहीच नाही, आपण आज काही गोष्टी सांगतोय पण कितीतरी वर्षांपूर्वी ह्या सगळ्या गोष्टी आपल्या ग्रंथांमध्ये लिहून ठेवलेल्या आहेत.
लिहून ठेवल्यात, बरोबर.
आता एक्झाम्पलच द्यायचं झालं तर आपण हनुमान चालिसामध्ये जे अंतर सूर्यापासूनचे पृथ्वीपर्यंतचं लिहिलेलं आहे विदाऊट एनी मेजरमेंट, आपण आत्ता प्रूव्ह करतोय की एवढं आहे, तर हे सेमच अप्लाय केलं जाईल इथं पण, की आपल्या प्रत्येक अलंकाराशी कुठे ना कुठेतरी शास्त्राचा अभ्यास घेतलेला आहे आणि हे खूप बुद्धिवान लोक आहेत जे हे सगळं लिहून ठेवलेले आहेत.
हं. बरोबर. हं. वाह! स्त्रियांच्या आरोग्याशी खूप संबंधित आहेत सर्व अलंकार.
फक्त हां, कारण स्त्रीचं आपण स्त्रीला कसं बघतो, स्त्रीला आपण काय म्हणतो, जिथून पुनर् पुनरुज्जीवन सुरू होतं, हा एक स्रोत आहे स्त्री म्हणजे.
हां.
ही पावर प्रत्येकाला नाही आहे, ही फक्त स्त्रीला दिलेली पावर आहे.
नाही, फक्त महिलांना बरोबर आहे.
तर ते तिच्या मग रक्षणासाठी पण खूप साऱ्या गोष्टी आहेत ना. तर आपल्या स्त्री आपल्यातलं स्त्रीत्व आपल्याला जपायचं असेल तर आपल्या ज्या काही पूर्वजांनी किंवा ज्या काही गोष्टी शास्त्रानुसार केलेल्या आहेत त्या थोडंफार फॉलो करायला काहीच हरकत नाही.
हं. हं. हं.
जसं आपण वेस्टर्न कल्चरकडे जातोय तसं जर आपण सनातन धर्म समजून घेऊन ते फॉलो केलंच गेलं तर ते आपल्याच फायद्याचं आहे आणि ह्यामुळे आपण खूप साऱ्या गोष्टींवर मात करू शकतो.
हं.
ज्या काही आपण आजकाल ऐकतोय खूप सारे हेल्थ इश्यूज किंवा काहीही जे काही आपले निगेटिव्ह एनर्जीज वगैरे आपण ऐकतोय आजकाल खूप, अँझायटी अँझायटी म्हणा, स्ट्रेस म्हणा, हे सगळे आपण जर हे बेसिक गोष्टी जरी केलो, कुंकू लावायचं किंवा जोडवी घालायची, तर ह्या गोष्टींमुळे सुद्धा हे खूप खूप प्रमाणात हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात असं मला वाटतं.
महिलांचा सर्वात महत्त्वाचा अलंकार म्हणजे मंगळसूत्र. त्या मंगळसूत्राचे काय संकेत आहेत, मंगळसूत्र कसे असावे आणि मंगळसूत्र कोणत्या आकाराचं असावं, कोणत्या डिझाईनचं असावं, तर या मंगळसूत्र घालण्याचा आणि आपल्या आरोग्याचा काय संबंध आहे ते कृपया आम्हाला समजावून सांगा.
खूप छान प्रश्न आहे. आजकाल आपण बघतो की खूप ट्रेंडिंग मंगळसूत्र चालू आहेत. तर ट्रेडिशनली आपल्यात मंगळसूत्र ही पद्धत आपली एकदम ट्रेडिशनल मंगळसूत्रालाच प्रिफर केलं जातं. काहीकडं तरी अजूनसुद्धा आपण हळदीच्या दोऱ्यातले मंगळसूत्रसुद्धा घातले जात घातले जातात. हळदी म्हणजे दोऱ्याला हळदीचं हळदी लावून त्याला त्याला फक्त वाट्या लावून ते सुद्धा मंगळसूत्र घातले जातात. पण आता खूप साऱ्या गोष्टी बदलल्या आहेत, त्यामुळे मंगळसूत्राचे प्रकार पण भरपूर आले. पण आता त्यातल्या त्यात म्हटलं तर ज्या मंगळसूत्रात सोनं आणि काळेमणी कॉम्बिनेशनमध्ये असतील किंवा सेम प्रमाणात असतील तसं मंगळसूत्र प्रिफर करावं. कारण त्या मंगळसूत्रांमध्ये काय आहे की शिवशक्तीचं मिलन समजलं जातं. मंगळसूत्र म्हणजे काय, शिवा आणि शक्तीचं मिलन आहे.
शक्तीचा वेणार आहे.
तर जे आप जे सोनं आहे त्या मंगळसूत्रातलं ते शिवाचं स्वरूप आहे आणि जे काळेमणी आहेत ते शक्तीचं स्वरूप आहे. तर इथं काय होतंय, तुम्हाला शिवा शिवाचं प्रोटेक्शन मिळतंय थ्रू that, ते आपलं गोल्ड चेन जे आहे त्याच्यात तुम्ही शिवाला बघू शकता. आणि जे काळेमणी आहेत ते पार्वतीचं स्वरूप आहे, त्यामुळे तुमच्या मंगळसूत्राचं रक्षण होतंय. म्हणजे आपण आपल्याच गोष्टीचं रक्षण करून घेतो ह्या दोन्ही वापरांमुळं. आणि जे दोन वाट्या आहेत ते पण आपण म्हणतो सासरची एक आहे, माहेरची, ते सगळ्या बोलण्यातल्या गोष्टी झाल्या, ती पण शिवशक्तीचंच एक शिवाचं आहे आणि एक शक्तीचं आहे.
शिवशक्तीचं शिवशक्तीचं प्रतीक आहे ते पण. हो, हे शक्तीचं प्रतीक आहे. बरोबर आहे.
त्यामुळं आणि हे आता किती लेंथचं असलं पाहिजे, आपण म्हणतो मला लांब आवडतं, मला छोटं आवडतं, नाही, त्याला पण एक शास्त्राचा अभ्यास आहे की आपलं जे अनाहत चक्र आहे त्याच्यावर, हां, हृदयाच्या तिकडे जर आपलं जे काही मंगळसूत्र आहे तर त्याच लेंथचं आपल्याला घातलं पाहिजे.
हां, हृदयाचं. हम्म.
जर आपल्याला हृदयाच्या जवळ ठेवायचं आहे आणि प्रयत्न करायचा आहे की आपलं मंगळसूत्र दुसऱ्याला दिसू नये, कारण ज्या वाट्या आहेत त्या फक्त घालणाऱ्याला तेवढ्याच दिसाव्यात, बाकीच्या कुणालाही म्हणजे इट्स ते एक प्रदर्शनाची वस्तू नाही आहे, ती जेवढी झाकून ठेवाल तेवढं त्याचं प्रोटेक्शन चांगलं होईल.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
तर ही आपल्या मंगळसूत्राची एक खासियत आहे की आपण आजकाल बघतोय की कुठल्याही शेपची, आणि आता तर हातात सुद्धा आला घालायची एक प्रथा निघाली आहे, पण हे चुकीचं आहे, कारण हातात वगैरे घालायला आपल्याला शास्त्राचा अभ्यास नाही आहे.
फार
आता फॅशन म्हणून आपण कुठलीही गोष्ट फॉलो करतोय, पण ती ॲक्च्युअल दोन वाट्याची जी मंगळसूत्र आहे ती घालायची आणि ती पण आपल्या अनाहत चक्रपर्यंत जर येत असेल तर तेवढंच ते, ह्यालाच शास्त्राचा अभ्यास आहे.
बरोबर.
आणि जर तुम्हाला ते करायचं असेल तर त्याचा त्या जर तुम्ही हे फॉलो करणार असाल तर ते फक्त मग ह्या गोष्टी लक्षात ठेवून असंच मंगळसूत्र बनवून घ्या. आणि जे आपल्या लग्नात घातलेलं मंगळसूत्र असतं ते तेच घालावं प्रिफरेबली, कारण तुम्ही दहा वेळा बदलून घालताय, वेगळं घालताय, कारण त्या जो मंगळसूत्र तुम्हाला लग्नात घातलेला असतो त्याच्यावर संस्कार झालेले असतात, अभिमंत्रित झालेले असतात, त्याला आशीर्वाद असतो.
हो, बरोबर. हां हां, अभिमानच झालेलं असतं. हो,
कारण तुम्ही कसंही लग्न करा, लग्न एक संस्कार आहे आणि त्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी किंवा त्या सगळ्या शास्त्रांचा अभ्यास, त्या सगळ्या मंत्रशक्तीचा तो एक पावर त्या मंगळसूत्राला मिळालेली असते.
बरोबर आहे.
त्यामुळं जर आता खूप वर्ष झालीत किंवा मंगळसूत्राचं काही प्रॉब्लेम आहे तर तो ब तोच घालून दुसरा घेऊ शकता. पण मला आवडतो म्हणून मी तीन चार डिझाईन करून घेतीये, मी वेगळा घालतीये, हे सगळं करू नये.
हम्म. हम्म.
कारण मंगळसूत्र हा एक खूप विशिष्ट दागिना आहे जो एका कारणामुळे, एका संस्कारामुळे तुम्हाला मिळालेला आहे, घातलेला गेलेला आहे. त्यामुळं त्याचं पावित्र्य तुम्हीच राखायचं आहे.
राखला गेलं पाहिजे, बरोबर आहे. अशा प्रकारे सौभाग्यवती अर्पिता शिरोळकर यांनी स्त्रियांच्या अलंकाराविषयी खूप चांगलं भाष्य केलं आहे. त्यामधलं विज्ञान चांगलं समजून सांगितलेलं आहे आणि त्या स्त्रियांच्या अलंकाराचा आरोग्यावर तरी किती चांगला परिणाम होतो हे उत्तम प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. तर हा एपिसोड बघून तरी सर्व स्त्रिया चांगले अलंकार वापरतील, गळ्यामध्ये चांगल्या प्रकारे मंगळसूत्र घालतील, कपाळाला नुसती टिकली न लावता हळदी कुंकू लावतील, पायामध्ये जोडव्या घालतील, या प्रकारे बदल करून स्त्रिया आपले आरोग्य चांगले ठेवतील अशी आशा मी व्यक्त करतो आणि भगवंताच्या चरणी हा एपिसोड समर्पण करतो. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. हा एपिसोड कसा वाटला हे कमेंट्समध्ये लिहाच. जास्तीत जास्त लोकांना, विशेषतः आपल्या मैत्रिणींना जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि ज्या ठिकाणी स्त्रिया अलंकार घालत नाहीत त्यांना जास्तीत जास्त अलंकाराचं महत्त्व पटवून द्या आणि हा एपिसोड लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.